नमस्कार मित्रांनो, दूध दर कृती समितीची महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये काल बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये जो निर्णय झालेला आहे त्या निर्णयाबद्दल आपण बोलणार आहोत. तर एफ आर पी आणि रेव्हेन्यू शेअरिंग फॉर्म्युला म्हणजे जो महसूल दूध संघांना मिळतो, अतिरिक्त नफा जो मिळतो त्याच्यातला वाटा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. सहकारी दूध संघ असतील किंवा खाजगी असतील किंवा शासकीय असतील, परंतु तो नफा न देता आणि एफ आर पी आम्ही देणार नाही असा निर्णय किंवा अशी माग मांडणी मंत्रालयात झालेल्या दूध दर कृती समितीच्या बैठकीमध्ये राज्य सरकार आणि दूध संघांच्या प्रतिनिधींनी घेतली आणि त्याला विखे पाटील यांनी स्पष्टपणे पाठिंबा दिला. विखे पाटील वास्तविक दूध दुग्ध विकास मंत्री असताना त्यांनी शेतकऱ्यांची आणि दूध उत्पादकांची बाजू मांडण्याऐवजी दूध संघांची बाजू मांडली, कारण यांचे सगळ्यांचे या सर्वच नेत्यांचे दूध संघ आहेत किंवा यांच्या पाहुण्या रावळ्यांचे आहेत किंवा यांच्या कार्यकर्त्यांचे दूध संघ असल्यामुळे यांना शेतकऱ्यांशी घेणं नाही आहे, तर यांना फक्त दूध संकलन करणारे किंवा दुधावर प्रक्रिया करणारे जे दूध संघ आहे यांच्या फायद्यासाठी यांनी निर्णय घेतला. सरकारचं म्हणणं असं आहे की तीस रुपये दर अधिक पाच रुपये अनुदान देण्यास आम्ही तयार आहोत, म्हणजे सरकार तयार आहे. आणि दुधाची माग दूध दराची मागणी किंवा दुधाला चाळीस रुपये मागणी भाव मिळाला पाहिजे अशी मागणी करणाऱ्या शेतकऱ्यांनी किंवा आणि शेतकरी नेत्यांनी, शेतकरी संघटनांनी चाळीस रुपये दुधाची मागणी केलेली आहे. लिटर चाळीस रुपये लिटर दुधाला भाव मिळाला पाहिजे, परंतु त्याला विखे पाटलांनी स्पष्टपणे वि विरोध केलेला आहे. त्यांनी शेतकऱ्यांची बाजू घेण्याऐवजी दूध दर दूध संघांची बाजू घेतली आणि सरकारची बाजू घेतली. अनुदान का आता दूध दर कृती समिती आहे यांचं म्हणणं असं आहे की अनुदान हे काय कायम चालणार नाही, अनुदान हे फक्त येणाऱ्या तीन महिने किंवा सप्टेंबरच्या एंडपर्यंत चालेल, कारण त्यानंतर निवडणुका झाल्यानंतर सरकार कुठलं येईल किंवा काय जे काय होईल ते सरकार पुढचं जरी यांचं चालं भाजप आघाडीचं तरी ते पुढं दुधाला अनुदान देतीलच याची खात्री नाही. फक्त आता जे अनुदान दिलेलं आहे फक्त हे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दिलेलं अनुदान आहे, म्हणून स्पष्टपणे दूध दर कृती समितीने सांगितलं आहे की तुम्ही चाळीस रुपये अनुदान स्पष्ट द्या, चाळीस रुपये दर द्या, आम्हाला पाच रुपये अनुदान नको, परंतु फक्त राज्य सरकार तसा प्रयत्न करेल असं विखे पाटलांनी सांगितलं. आणि अजित नवले जे शेतकरी नेते आहे नगर जिल्ह्यातले, त्यांनी सरकार हे दूध संघांच्या हातातलं बाहुलं झालेलं आहे असं सांगितलं. सरकार आणि विखे पाटील म्हणजे दुग्ध विकास मंत्री यांनी शेतकऱ्यांची बाजू न घेता दूध संघांची बाजू घेतली आणि अशा ह्या यांच्या वर्तणुकीमुळं, दुग्ध विकास मंत्र्यांच्या वर्तणुकीमुळं दुधाचं आंदोलन हे पुढं चालू राहील असं अजित नवले यांनी सांगितलं. आणि दूध दर दुधाचं जे अनुदान आहे हे लबाडा घरचं आवत नाही, फक्त हे तीन महिने राहील, याच्यानंतर हे अनुदान मिळणार नाही. मागच्या ज्यावेळेस दोन महिने अनुदान जाहीर केलेलं होतं राज्य सरकारने, त्यातलं फक्त चाळीस टक्के शेतकऱ्यांनाच अनुदान वाटलं. ते फक्त अशा शेतकऱ्यांना वाटलं की ज्यांना कमी अनुदान मिळणार आहे, म्हणजे ज्यांना जास्त अनुदान मिळणार आहे अशा शेतकऱ्यांना याच्यातून टाळलं. चाळीस टक्के शेतकऱ्यांना अनुदान दिलं, राहिलेल्या उर्वरित साठ टक्के शेत साठ टक्के शेतकऱ्यांना अनुदान दिलं नाही. आणि दूध दर दूध संघावर सरकार नियंत्रण ठेवू शकत नाही असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे अजित नवले यांनी. म्हणजे सरकार हे शेतकऱ्यांची बाजू न घेता मोठ्या भांडवलदार किंवा जे दूध संघ चालवतात अशा लोकांची बाजू घेतं आणि निवडणुका जिंकण्यासाठी दुधाचे दर कमी कसे राहतील, म्हणजे दुधाचा ग्राहक कसा आम्हाला मतं करील याच्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. शेतकरी राजकीय पक्षांच्या दारातलं कुत्रं बनून हिंडतात, म्हणून ही शेतकऱ्यांवर वेळ आलेली आहे. दुधाचा दर पाण्यासारखा यांना मिळतो आणि म्हणजे आज ह्या निम्मे शेतकरी ह्या पक्षाचं समर्थन करतात, निम्मे त्या पक्षाचं समर्थन करतात, परंतु आपल्या दूध धंद्याबद्दल कोणीही सिरियस नाही किंवा गांभीर्य नाही. आपल्याला भाव मिळाला पाहिजे याच्याबद्दल यांना काही एक घेणं देणं देणं घेणं नाही शेतकऱ्यांना. म्हणून शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडं राज्य सरकार किंवा दुग्ध विकास मंत्री हे अजिबात गंभीर नाही आहे, हे याच्यातून स्पष्ट होतं. आणि जे शेतकरी सरकारचं किंवा सरकारी पक्षांचं समर्थन करतात किंवा सरकारमधल्या असलेल्या पक्षांचं समर्थन करतात त्यांना स्वतः ही वेळ आलेली आहे की आपण स्वतःचं परीक्षण केलं पाहिजे, आपण कोणाचं समर्थन करतो. किमान शेतकऱ्यांनी तरी एकजूट होऊन एका बाजूला सरकारच्या विरोधात किंवा जे आपल्या विरोध आहेत विरोधात आहे त्यांच्या बाजूनं किंवा त्यांच्या विरोधात राहायचं ही आता ठरवायची वेळ आलेली आहे. आणि जनतेने सुद्धा ठरवायची वेळ आलेली आहे की अशा लोक जे सरकारचं किंवा सत्ताधारी पक्षाचं समर्थन करतात त्यांच्या बरोबर किंवा त्यांनासुद्धा धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.